कृष्णा मराठवाडा प्रकल्पाच्या बाबतीमध्ये आपल्याला मध्ये सांगितल्याप्रमाणे 23.66 TMC एवढं पाणी आपल्याला मराठवाड्यात आणायचं आहे पश्चिम महाराष्ट्रातनं, आणि त्यातलं 7 TMCचं काम आत्ता चालू आहे याची आपल्याला कल्पना आहे. उरलेलं 16.66 TMC पाणी जे आहे ते आपल्याला उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वेगळ्या पद्धतीचे प्रयत्न सुरू केले होते. आपल्याला हे पाणी जे आहे ते सांगली आणि कोल्हापूरमध्ये पुराचं पाणी जे आहे जे वाहून जातं आणि अनेक वेळेस पुरामुळे प्रचंड जे नुकसान त्या भागात होतं ते पाणी आपल्याकडे आणण्याच्या बाबतीत एक प्रारूप योजना तयार करण्यात आलेली आहे. त्या प्रारूप योजनेमध्ये 100 किलोमीटरचा एक बोगदा करून लिंक टनेल ज्याला म्हणतात त्या लिंक टनेलच्या माध्यमातून पाणी जे आहे ते आपण आपल्यापर्यंत आणण्याचं नियोजन जे करतोय तो प्रकल्प साधारण 15-1 हजार कोटीचा असणार आहे, कदाचित त्यापेक्षा थोडं जास्तही जाईल. तर या प्रकल्पाला वर्ल्ड बँकेने, जागतिक बँकेने फंडिंग करावं. त्यांचं कर्ज जे असतं त्याला सॉफ्ट लोन म्हणतात, कमी व्याजदर असतो आणि परताव्याचा जो पिरियड असतो तो कालावधी जास्त असतो, एरवीपेक्षा 20-30 वर्ष अशा पद्धतीने असतो. आपल्याला हे देखील मला सांगायचं आहे की सांगली कोल्हापूरला जे काही नुकसान होतं पुरामुळे ते कमी करण्याच्या अनुषंगाने वर्ल्ड बँकेने तत्वतः त्या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून तिकडचं पाणी इकडे आणण्याच्या बाबतीतला एक सहप्रकल्प आपण त्यांच्यासमोर सादर करतोय. मी सांगितल्याप्रमाणे साधारण 15-1 हजार कोटीचा असेल आणि या प्रकल्पाच्या अनुषंगाने 14 तारखेला वर्ल्ड बँकेचं डेलिगेशन, त्यांची एक टीम आहे ती आपल्याकडे आवर्जून येते आणि त्या टीमच्या माध्यमातून आपण आपली केस प्रेझेंट करणार आहोत. धाराशिव जिल्ह्याची माहिती, पठारावरचा जिल्हा आहे, आपलं अर्थकारण पावसावरती अवलंबून आहे आणि आपलं अर्थकारण कृषीवरती अवलंबून आहे.
शाश्वत पाणी उपलब्ध झालं तर स्वाभाविकपणे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बागायती क्षेत्र वाढवता येईल आणि या आकांक्षित जिल्ह्याची ज्याचं पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न कमी आहे अशा जिल्ह्यामध्ये आमूलाग्र बदल होतील. मी गेल्या वेळेस आपल्याला बोललो तसं हा गेम चेंजर प्रोजेक्ट आहे आणि या प्रकल्पाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने जो निधी लागतोय तो वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून मिळावा ही केस त्यांच्यापुढे प्रेझेंट करून DPR बनवण्यासाठी वर्ल्ड बँकेच्या सहाय्याने इथे आराखडा तयार करण्यासाठी आपण त्यांना विनंती करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त आपले प्रयत्न चालू आहेत, परंतु वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून या प्रकल्पाला मान्यता मिळाली तर मी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात निधी कमी व्याजदराने आणि जास्त कालमर्यादा आपल्याला परतफेडीला मिळेल. त्यामुळे याच्यावरती आपण फोकस जास्त करणार आहोत. वर्ल्ड बँकेने जसं सांगली कोल्हापूरच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक व्ह्यू घेतला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे त्या प्रकल्पाला तत्वतः मान्यता दिली आहे, तशीच आपल्या प्रकल्पालाही मान्यता मिळावी या अनुषंगाने आपले प्रयत्न राहणार आहेत. आपल्याला एक नकाशा मी दाखवतो ज्याच्या माध्यमातून आपल्याला जरा स्पष्टता येईल की आपण नेमकं काय बोलतोय. थोडं झूम करते, अजून एक कर, हां ठीक आहे, थोडं खाली घ्या, खाली खाली घ्या. हे उजनी धरण आहे. आपण पाणी जे आहे थोडं खाली घेता. हा जो स्पॉट आहे या स्पॉटवरनं पाणी या बोगद्याच्या द्वारे साधारण 100 किलोमीटरचा हा बोगदा आहे. इथून आपण पाणी जे आहे ते हे नीरामध्ये येणार, हे नीरा नदी आहे आणि इथून हे उद्धट बॅरेज आहे. इथे परत एक टनेल आहे. ह्या टनलचं काम बरंचसं झालं आहे आपल्या इतर प्रकल्पाच्या अनुषंगाने. तर या बोगद्यातनं उजनी धरणात येणार असं साधारण ते नियोजन आहे. हे मी सांगितल्याप्रमाणे पाणी घेत असताना कदाचित 50 TMC किंवा अगदी 100 TMCपर्यंत जाऊ शकेल, परंतु आपल्याकडे येणारं जे पाणी आहे मराठवाड्यामध्ये ते 16.33 TMC राहील. त्याचं विभागणी जी आहे म्हणजे खाली तुळजापूरकडे येणारा जो भाग आहे तो ते पाणी वेगळं, हे आपलं उस्मानाबाद आहे, खाली तुळजापूरकडे वगैरे येणारा भाग वेगळा, तसंच पुढे Umarga lohara कडे जात आहे आणि इकडचा भाग जो आहे तो Paranda bhoom या भागाकडे जातो, वरचं जे आहे ते बीड आष्टीकडे जातं. तर त्याचं ब्रेकअप मी आपल्याला 16.66 देतो, पण मूळ भाग हा आहे की इकडे इथे आता सांगली आहे, खाली कोल्हापूर आहे, इकडनं आपल्याला पाणी जे आहे ते बोगद्याद्वारे 100 किलोमीटरच्या बोगद्याद्वारे इथपर्यंत न्यायचं आहे. ह्या बोगद्याची किंमत रफली 10-1 हजार कोटी राहील असं मला सांगण्यात आलं आहे. तर हा प्रकल्प आपल्यासाठी खूप मोठा महत्त्वाचा आहे. आत्ता येणारं 7 TMC पाणी ज्याचं काम चालू आहे त्याच्या व्यतिरिक्त आता हे इकडच्या ह्या माध्यमातून 16.66 TMC पाणी आणण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे, तसं ते नियोजन राहणार आहे. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे.
सांगली कोल्हापूर त्या टनेलचं काम म्हणजे त्यात म्हणजे नाविन्यपूर्ण त्यात हे केलं आहे का?
काय म्हटलं?
नवीनच आहे का तो प्रकल्प?
काय म्हटलं?
सांगली कोल्हापूरचं जे आता आपण नवीन हे केलं टनेलचं काम, ते म्हणजे नव्यानं त्यात समावेश करायला आहे का मला
कशामध्ये नव्याने?
त्या 25 TMCच्या ह्याच्यामध्ये?
नाही, मला प्रश्न नाही कळाला.
यापूर्वी सांगली कोल्हापूरचं त्या 100 किलोमीटरच्या टनेलच्या कामाचा समावेश नव्हता बहुतेक.
होतं ना नाही, ह्याच्यात नवीन काय आहे?
होता.
आपण वर्ल्ड बँकेने काय केलेलं आहे, सांगली कोल्हापूरमध्ये पुराच्या पाण्यामुळे जे काही नुकसान होतं ते टाळण्याच्या अनुषंगाने जो प्रकल्प आहे त्याला तत्वतः मान्यता दिली. तिथलं पुराचं पाणी जे आहे ते जास्त तिथे येऊ नये त्या अनुषंगाने जे नियोजन आहे त्यातला हा दुसरा भाग आहे. तिकडचं एक्स्ट्रा पाणी जे परत खाली जातं, समुद्राला जातं किंवा वेस्ट होतं, ते पाणी आपल्याला वळवायचं आहे आपल्याकडे. नवीन ह्याच्यात काय आहे तर वर्ल्ड बँकेची आपण मदत मागतोय या प्रकल्पासाठी. आणि नवीन दुसरं काय आहे की आपण पुराचं पाणी या काय म्हणतात या कारणाने हा प्रकल्पाला थोडं वेगळेपण देतोय. नॉर्मल पाणी आणणं वेगळं आणि पुराचं पाणी जे आहे जे एरवी नुकसान करतं ते पाणी आणणं थोडं वेगळं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मी सांगितल्यासारखा वर्ल्ड बँकेकडनं कमी व्याजदराने पैसे मिळतात आणि जास्त मुदत मिळते आपल्याला परतफेड करायला.
हा प्रकल्प आहे 69 दिवस चालणार आहे.
कृपया एकाच हां
69 दिवस हा प्रकल्प सुरू राहणार आहे आणि त्या संदर्भात त्याला लागणारे वीजेची आवश्यकता, जो पंप हाऊस बनविणार आहेत आपण, तर त्यासाठी वीज लागणार आहे आणि त्याच्या रिपेअरिंगचा खर्च असेल, त्यासाठी काही विशेष निधी ठेवलेला आहे.
नाही, सॉरी, परत सांगा. नाही, तो वेगळा विषय आहे.
काही ज्या ह्याच्या अगोदर जे काम झालेत ना, त्या ठिकाणी तेच अडचण होते. एकदा सुरू झालं की पुन्हा ते लाईट बिल आणि ते रिपेअरिंगसाठी दिले जातं, ते
नाही नाही नाही, आपलं एक मिनिट, एक मिनिट. आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर या विषयाच्या बाबतीत खूप गांभीर्याने चर्चा झाली आहे आणि निर्णय असा झाला आहे की शक्यतो मोठे जे लिफ्ट इरिगेशन स्कीम्स आहेत, लिफ्टच्या स्कीम्सला सोलरच्या माध्यमातून स्वतंत्र वीज पुरवठा उपलब्ध करून द्यायचा. आपल्या 7 TMCलाही तसं नियोजन आहे आणि उरलेलं पण आहे.
दादा, ते पाणी कुठून उचललं उद्धट बॅरेजवरूनच का?
काय म्हटलं?
उद्धट बॅरेजवरूनच दुसरं काम जाणार आहे.
हो, बरोबर आहे ना. उद्धट बॅरेजच्या तिथे आता एक टनेलचं काम चालू आहे, एक बोगद्याचं काम चालू आहे उद्धटवरनं सीना कोळेगावला.
ते आपण
अजून एक कदाचित पॅरलल आपण टनेल करणार. अजून एक तर त्याच बोगद्याची काय घेर आहे तो वाढवू किंवा पॅरलल अजून एक करणार तिथनंच, बरोबर.
तिथूनच उचललं जाणार आणि लिफ्ट केलं जाणार आहे का? लिफ्ट का?
काय म्हटलं?
लिफ्टच ना, म्हणजे ते उद्धटवरून लिफ्ट करून दुसरं कार्य जाणार.
कुठून लिफ्ट? नाही नाही, तिथे परत तुम्हाला एक्सप्लेन करतो. हे जे आहे हे टनेल आहे, लिंक टनेल म्हणतात ना, बोगदा आहे हा बोगदा. काय म्हटलं?
हे पाणी जे आहे दादा, हे पूर आल्यावरच मिळणार काय इतर वेळी पूर परिस्थितीतच मिळणार की?
जे ओव्हरफ्लोचं पाणी आहे ते वापरलं जाणार आहे. काय म्हटलं?
हा जो सांगली महापुराचा जो आता जागतिक बँकेने त्याचा एक निवारण करण्याची गरज आहे, त्याच्यामधून हा आपला सहप्रकल्प आहे, म्हणजे हा एक्स्ट्रा वेगळा प्रकल्प आहे का यालाच कंटिन्यू केलेला आहे?
हो,
त्याला जोडून केलेला प्रकल्प आहे.
नाही नाही, दोन वेगळे विषय आहेत.
हा, हे
हे सांगली कोल्हापूरचं पुराचं पाणी मिटिगेट करण्यासाठी, नुकसान होऊ नये म्हणून एक प्रकल्प तयार आहे ज्याला वर्ल्ड बँकेने तत्वतः मान्यता दिली. हा एक विषय झाला. त्याच्यातलाच एक अजून भाग, स्वतंत्र भाग पण त्याच्यातलाच आहे, तो हा आहे.
दादा, हेच म्हणजे हे म्हणजे कृष्णा भीमा
पूर्वीचं जे आपलं 21 TMC पाणी
एकच मिनिट.
कृष्णा भीमा स्थिरीकरण म्हणजे हेच का?
कृष्णा भीमा स्थिरीकरण ओरिजिनल जे होतं त्याच्यातला तो पार्ट आहे. पण आता आपण कृष्णा भीमा स्थिरीकरण म्हणत नाही, आपण कृष्णा मराठवाडा प्रकल्प म्हणतोय.
हे जे आता तुम्ही सांगितलं हे 16 TMC वेगळं, पूर्वीचं 21 TMC सोडून हे 16 TMC येणार आहे.
नाही नाही नाही, आपण जुना जो निर्णय होता तो 21 TMCचा होता. नंतर जो निर्णय झाला तो 23.66चा झाला. त्याच्यातले 7 TMC चं काम जे आहे ते आपलं चालू आहे आता. आणि
म्हणजे आता ते सोडून हे 16.
हां, 7 सोडून 16 आहे.
अच्छा.
हां, टोटली जे आहे 23.66 मिळेल.
14 तारखेला जी टीम येते ती नेमकी कोणती टीम येते आणि काय वर्क करणार आहे?
काय म्हटलं?
14 तारखेला टीम येणार आहे.
14 तारखेला वर्ल्ड बँकेची टीम येणार आहे. जागतिक बँकेचे लोक सांगली कोल्हापूरकडे जातील आणि मग नंतर आपल्या इकडे येतील. आपण ज्या ठिकाणी गेलो होतो कुठे, घाटणेला, तर घाटणेला ते 14 तारखेला सकाळी येतील, तिथली पाहणी करतील आणि मग लाईनची पाहणी करत रामदरापर्यंत येतील.
हा,
आणि नंतर मग त्यांची बैठक आपण पहिली tuljapur ला घेऊ आणि
संवाद साधेल का इथं? संवाद साधेल का इथं आल्यानंतर?
नाही, नंतर घेऊन आपण प्रेस, त्यांना तिथे डिस्टर्ब न करता त्यांचा दौरा आहे तो इंडिपेंडंट होऊ देऊ. दौरा झाल्यानंतर आपल्याला त्यांच्यावर बोलता येईल ना.
साधारण किती पाणी वाहून जातं दादा आणि किती मिळणार आहे आपल्याला, त्यातून आपण किती घेऊ शकणार आहे?
नाही, मी आता थोडं सीमित ठेवतो, कारण काय होईल नाहीतर वेगळे काहीतरी विषय सुरू होतील. मी सीमित काय म्हणतोय की आपलं 23.66 TMC जे आहे त्यातलं 7 आपल्याला मिळालं, उरलेले 16.66साठी आपण ह्याचा वापर करू. कदाचित ह्याच्या पलीकडे जाऊन अजूनही पाणी मिळेल, पण ते आत्ता बोलणं संयुक्तिक नाही आहे. 16.66 म्हणू आपण.
परवा मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये पालकमंत्री म्हणले की याची 54 कोटीचे बॅनर लागले, आता अजून तोपर्यंत बॅनर काही झालं ना सर आता?
तो विषय आपण हे झालं की घेऊ ना. नाही नाही, अजून कोणाचे काही प्रश्न असतील?
नाही सर, नाही.
तत्वता मान्यता म्हणजे नेमकं काय?
काय म्हटलं?
तत्वता मान्यता म्हणजे नेमकं काय? काय त्यात आणखी वेगळी क्लॉज आहे?
नाही नाही, वर्ल्ड बँकेने सांगली कोल्हापूरसाठी दिलं आहे. त्यांनी तिथे मान्यता दिल्यामुळे आपण त्यांना हा प्रकल्पही दाखवतोय की तुम्ही आम्हालाही मदत करा म्हणून, असा तो विषय आहे.
दादा, त्या प्रकल्पात काय असणार आहे नेमकं?
कुठल्या
म्हणजे रिपेरिंग करताना जी उपाययोजना करणार त्या
कुठल्या कुठल्या सांगली कोल्हापूरचं? सांगली कोल्हापूरमध्ये ते काय खोलीकरण रुंदीकरण करणार आहेत, काही ठिकाणी केटीवेअरच्या ठिकाणी बॅरेज करणार आहेत. आपलं बॅरेज माहिती आहे ना, केटीवेअरच्या ठिकाणी बॅरेज करून स्टोरेज कपॅसिटी वाढवणार आहेत. आणि म्हणजे पाणी जे आहे,
कृष्णा नदी.
हां बरोबर आहे ना, पाणी ज्या ठिकाणी ओव्हरफ्लो वगैरे होतं तिथे कदाचित स्ट्रेंथनिंग हाईट वाढवणं असं करतील. पण महत्त्वाचं केटीवेअर टू बॅरेज कन्व्हर्जन हा एक महत्त्वाचा त्यातला भाग राहणार आहे. आणि मी म्हटल्यासारखं काही सरळीकरण, काही खोलीकरण असे विषय पण ते हाताळणार आहेत.
आता हे नीरा नदीपर्यंतचा हे टनेज आहे 100 किलोमीटरचा, हे नवीन समाविष्ट आहे त्या योजनेमध्ये, म्हणजे हे नवीन आहे का?
हो हो, म्हणजे नाही, मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. कृष्णा भीमा स्थिरीकरण हा एक जो विषय होता त्यातले हे बरेचसे कॉम्पोनंट्स आहेत, पण आपण आता ते तसं मिक्स न करता आपण पुराचं पाणी आणायचं आहे असं म्हणून आपण हा विषय थोडा स्वतंत्ररित्या हाताळतोय. मी म्हणजे कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी परत सांगतो, आपण आत्ता महत्त्वाचं काय करतोय तर वर्ल्ड बँकेला बोलवून त्यांच्या टीमला आपण विनंती करतोय की हा आमचा प्रकल्प खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही एरवी महत्त्वाच्या प्रकल्पांना जसं सहकार्य करता सॉफ्ट लोन देऊन, त्या पद्धतीने आम्हाला देखील तुम्ही हे कमी व्याजदराचं कर्ज उपलब्ध करून द्यावं, अशा प्रकारची आपण त्यांना विनंती करणार आहोत. प्रकल्प वेगळा आहे अशातला भाग नाही, आपलं उरलेलं जे पाणी आहे 23.66मधलं साठी 7च्या व्यतिरिक्त ते पाणी आणण्यासाठी हा प्रकल्प आणि ह्या प्रकल्पाला फंडिंग असा तो मुद्दा आहे.
आता उजनीपर्यंत पाणी जाईल आणि उजनीपासून आपल्या जिल्ह्यापर्यंत कसं येणार? काय
नाही नाही, आपले आपले तीन विषय आहेत ना. आता हे उजनीमधनं हे बघा, हे पाणी चाललं आहे, हे कुठे चाललं आहे? सीना कोळेगावला चाललं आहे. बाकी आता पाणी जर खाली येतं आहे ते आपल्याला वापरता येतं ना.
म्हणजे
पूर्वीच्या आधीची जी योजना कृष्णा मराठवाडा योजना जी आहे, त्या योजनेच्या माध्यमातून हे पाणी येणार का?
हो हो, मेजरली त्याचं स्ट्रेंथनिंग करावं लागेल.
जे 7 TMC जो मार्ग आहे तोच मार्ग हा आहे.
एक मी परत एक्सप्लेन करतो. आपलं ओरिजिनल प्लॅनिंग 21चं होतं जुनं, नंतर आपण नियोजन केलं 23.66चं. आता 23.66चा एक भाग फेज 1 म्हणून आपण करतो, पहिला टप्पा. डिझाईन जे आहे ते 23.66चंच आहे आपलं. त्यामुळे आता जी काही भांडी तयार केली आहेत ती शेवटी आपल्या 23.66साठीच वापरायची आहेत. तुम्हाला ब्रेकअप मी पाहिजे तर सांगतो. आधी जे 7 TMC होतं, 7 TMCमध्ये आपण bhoom, Paranda, vashi, Kalamb आणि धाराशिव याच्यासाठी साधारण 1.5 TMC वापरणार आहे. सॉरी, माफ करा, 3 TMC वापरणार आहोत. bhoom, Paranda, vashi, Kalamb आणि धाराशिव पहिल्या टप्प्यामध्ये 3 TMC आहे. आणि आता आपण ज्याची चर्चा करतोय त्याच्यामध्ये 7.33 TMC नवीन होईल. म्हणजे सगळं मिळून 10.41 TMC हे आपल्याला bhoom, Paranda, vashi, Kalamb आणि धाराशिव या 5 तालुक्यांना 10.41 TMC मिळेल.
दादा, मग आमच्या तुळजापूरला पाणी नाही का?
सांगतो ना, एक तुम्ही घाई करताय. मी काय म्हटलं कळालं ना? मी काय बोललो कळालं का? 5 तालुके जे आहेत bhoom, Paranda, vashi, Kalamb आणि धाराशिव याला पहिल्या टप्प्यात 3.08 TMC, दुसऱ्या टप्प्यात 7.33 असं 10.41 आहे. आता tuljapur, Umarga आणि lohara याला पहिल्या टप्प्यात 2.24 TMC आणि दुसऱ्या टप्प्यात 5.33 TMC असं 7.57 TMC. हे तुम्हाला चार्ट देतो मी, मग ते लगेच कळेल तुम्हाला. चार्टच देतो, ते सोपं पडेल.
दादा, आता ह्या 7 TMC मध्ये 1 लाख हेक्टर सिंचनासाठी 1 लाख, तर आता हे नवीन पाणी आल्यानंतर किती?
1 लाख असं नाही होते. हे पूर्ण जो प्रकल्प आहे, पूर्ण प्रकल्प आपला 23.66चा झाला, मग ते 1 लाखाच्या वर जाईल. हां, साधारण ढोबळ जर विचार केला तर तुम्ही 5,500 हेक्टर प्रति TMC हा थंब रूल वापरता येईल तुम्हाला. 5,500 हेक्टर प्रति TMC. तुम्ही हेक्टर एकरमध्ये केलं तर ऑब्व्हियसली 2.5 पट वाढेल.
दादा, हा जो प्रकल्प आहे त्याला लवादाच्या मान्यता किंवा पर्यावरण विभागाच्या मान्यता आहेत का? त्या ती नव्याने घ्यावं
नाही, बऱ्याच गोष्टी नव्याने कराव्या लागणार आहेत. हे खूप कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे. आपण आता याच्यामध्ये एक एक टप्पा गाठतोय. एक एक टप्पा म्हणजे काय, पाणी कसं येणार त्याचं पहिलं नियोजन, पैशाची तरतूद आणि मग परवानग्या घेण्याची प्रक्रिया तर साईड बाय साईड चालू आहे. केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार असल्यामुळे, आपल्या विचाराचे लोक असल्यामुळे आणि आपल्याला गरज आहे जेन्युइनली, हे लक्षात घेऊन मदत होईल आपल्याला. आउट ऑफ the way जाऊन स्पेशल केस म्हणून मदत होईल अशी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे याचा अर्थ आता आपण वर्ल्ड बँकेला पैसे मागतोय त्या याच्यासाठी, जे 23.60 साली म्हणजे पैसे दिले नाहीत का शासनानं आपल्याला त्या योजना मंजूर नाही का?
आज आपला प्रकल्प जो चालू आहे हा 7 TMCचा आहे. आत्ता जी तरतूद आहे किंवा नियोजन आहे ते 7 TMCचं आहे. फेज 1 पहिला टप्पा चालू आहे.
फेज 1.
आता आपण पहिला टप्पा संपायच्या आधीच दुसऱ्या टप्प्याचं नियोजन करतोय, असं आहे ते.
16.
16.66 TMC. काय झालं, संपलं का?
त्याचं म्हणणं आहे 7ला पैसे आहेत का नाही?
ओके. काय म्हटलं?
लिफ्ट इरिगेशन निम्न तेरणा.
निम्न तेरणाचं हाय पॉवर कमिटीने मान्यता दिली आहे, परंतु त्यांनी काही 2-3 प्रश्न रेज केलेत. एक मुद्दा असा आहे की लाईटच्या तिथे जी काही वीज पुरवठा होता जो या स्कीमसाठी होता, तर त्या वीज पुरवठ्यातला काही भाग जो आहे तो त्यांनी इतरत्र वापरला आहे. मग ही योजना सुरू करताना वीज मिळेल का, असे काही तांत्रिक प्रश्न त्यांनी विचारलेत. त्याची पूर्तता करणं चालू आहे आता. कदाचित या आठवड्यात रिपोर्ट पुढे सरकारकडे जाईल, शासनाकडे. त्याचा फॉलोअप चालला आहे. तेच सांगितलं आता, तेच सांगितलं. निम्न तेरणातनं पाणी उचलून आपल्याला जे आणायचं आहे रुईभरपर्यंत आणि शेवटी आपण धाराशिव शहरालाही ते पाणी आणणार आहे पिण्यासाठी. त्याचं काम जे 101 कोटीचा प्रकल्प आहे तो दुरुस्तीचा प्रकल्प, त्याचं काम चालू आहे.
11 फेब्रुवारी रोजी गाव चलो अभियानाची सांगता झाली. आपण गावोगावी गेलो, लोकांना आपण सांगितलं
नाही नाही, अजून चालू आहे, 15 तारखेपर्यंत आहे.
15 तारीख आहे.
हो, थोडं वाढवून दिली आहे. ते अभियान एवढं यशस्वी झालं आहे की
11ला सांगता तुम्ही सांगितलं होतं, 11ला सांगता होणार होती.
नाही नाही, ठरलं होतं परंतु अजून वाढवली आहे. चालेल, व्यवस्थित चालेल. तुम्ही घ्या ना फीडबॅक.
ती राहिली
काय म्हटलं?
मुख्यमंत्र्यांच्या सभेत
हां, मग हां सांग, विचारा ना काय म्हणताय.
मुख्यमंत्र्याच्या सभेमध्ये 154 कोटीचे GR निघायच्या अगोदर बॅनर लागले असं पालकमंत्र्यांनी वक्तव्य केलं.
हां हां, कुठे बॅनरवरती काही GR निघायला सांगितलं का कोणी? काय लिहिलंय?
आम्हाला माझं काय मत आहे की आपण खूप कष्ट घेऊन आपल्या भागामध्ये मोठे प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यालाही सगळ्यांना विनंती आहे की सकारात्मकता आपण जेवढी जमेल तेवढी आणावी. उलट आपल्याला अजून कसे प्रकल्प मंजूर होतील, अजून कसं. आता तुम्हाला एक वेगळा विषय सांगतो. आपल्याकडे तामळवाडीला MIDCची प्रक्रिया चालू आहे, कल्पना आहे? हाय पॉवर कमिटीने त्याला मान्यता दिली.
प्रेस नोट आली होती का? प्रेस नोट आली होती का?
आली होती का? बरं. तर आता त्याच्यातला पुढचा भाग काय आहे? पुढचा भाग हा आहे की आम्ही सोलापूरला होतो. पुढच्या आठवड्यात आम्ही सोलापूर, जर 2 मिनिट थांबव, काय आणलं का नाही एवढं मिल्कशेक आहे?
हो, काय नाही, डिमांड आहे आमची.
बरं. तर सोलापूरला आम्ही गेल्या वर्षी एक बैठक घेतली होती, उद्योजकांना बोलवलं होतं, त्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये रिस्पॉन्स दिला होता. आणि आता बातमी ही जी आहे आपल्या धाराशिवमध्ये बातमी जेवढी मोठी आली त्याच्या मला वाटतं तिप्पट मोठी बातमी ही सोलापूरमध्ये आली. कशामुळे आली? 18 किलोमीटरवरती तामळवाडी आहे, सोलापूर पश्चिम महाराष्ट्रात येतं. तिथे ज्या काही आर्थिक सुविधा मिळतात, सवलती मिळतात, त्याच्या तुलनेत कितीतरी पटीने धाराशिवमध्ये सवलती मिळतात. त्यामुळे उद्योजक प्रचंड प्रमाणात यायला तयार आहेत. आणि तिकडचं आम्ही जो अंदाज घेतला 8-10 हजार रोजगार निर्मिती तिथे तामळवाडीला व्हायला हरकत नाही. एकीकडे आपण कौडगावचं बोलतोय, पण दुसरीकडे तामळवाडीला सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये गुंतवणूक करायला लोक उत्सुक आहेत. पुढच्या 8-10 दिवसामध्ये सोलापूरला मुद्दाम आम्ही बैठक घेणार आहोत या विषयाची. म्हणजे ही सकारात्मकतेच्या बद्दल बोलतोय मी.
दादा, टेक्निकल टेक्स्टाईल पार्कसाठीही वर्ल्ड बँकची टीम येणार आहे 14-15 टेक्निकल टेक्स्टाईल पार्कसाठी.
नाही, तो वेगळा विषय. कसली टीम?
तुम्ही सांगा ना त्याविषयी.
नाही, ते सांगतो ना नंतर, सगळंच एकदम कशाला विचारताय एका दिवशी.
15 तारखेला.
मी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही आपल्याला एवढंच सांगतो की महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आपल्या जिल्ह्यातले जे मोठे विषय आहेत, जे आपल्याला गरजेचे आहेत विषय, ते व्यवस्थितरित्या मार्गी लावण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न चालू आहेत. एक एक आता सगळंच एकदम सांगायला लागलो आता ते योग्य होत नाही. आज आपला महत्त्वाचा विषय आहे तो वर्ल्ड बँकेने या प्रकल्पाला सहकार्य करावं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. परवा दिवशी टीम येते आणि त्या अनुषंगाने आपल्याला तयारी करण्याची प्रक्रिया चालू आहे. आपल्याला त्यांना कन्व्हिन्स करायचं आहे, हा महत्त्वाचा भाग आहे. बोलता बोलता मी तुम्ही विचारलेला प्रश्न त्याच्यामुळे मी सकारात्मकतेच्या बाबतीत बोललो. आता शहरामध्ये काही साफसफाईच्या बाबतीत फरक जाणवतो का?
ज्याला जाणवत नसेल त्यांनी लेखी मला द्या, मला लेखी द्या. नाही नाही, मला लेखी द्या, आता जायच्या आधी मला लेखी द्या. परंतु आपण एक वेगळं नियोजन केल्यामुळे तो जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला डिपॉझिट किती द्यावं लागलं तुम्ही बघा, आणि असं कुठे असते का पद्धत ते बघा. GPSची सोय आपण करायला सांगितली आहे. CCTV cameras आपण वापरणार आहोत व्हेकलवरती, म्हणजे जे काही काम चाललं आहे त्याचं रेकॉर्डिंग लाईव्ह पण उपलब्ध व्हावं आणि ते स्टोअर पण व्हावं. म्हणजे अजून काही साधारण 15 एक दिवस लागतील. साफसफाईमध्ये अजून प्रचंड फरक आपल्याला जाणवेल. माझी विनंती आहे, आपल्या लक्षात जर कुठे काही कुचराई वगैरे आली तर मला साधा टेक्स्ट मेसेज करा.
दादा, जिल्हा रुग्णालयासाठी 500 खाटांचं रुग्णालय मंजूर झाल्याची जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली.
काय म्हटलं?
500 खाटाचं जिल्हा रुग्णालय मंजूर झाल्याची जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली. त्या संदर्भात काय
बरं, चांगली गोष्ट आहे ना. त्यात मी आता त्याला काय हे करणार?
काय माहिती
काय म्हटलं?
काय त्या संदर्भात काय माहिती आपल्याकडे?
नाही नाही, निर्णय एकदम स्वागतार्ह आहे, त्याला काय अजून बोलणार मी? सगळे आपण आनंदी आहोत. काय म्हणता?
महायुतीचे घटक पक्षाने आतापर्यंत दोन प्रेसमधून सांगितलं की मी तेल लावून तयार आहे.
काय म्हटलं?
बिराजदारनी सांगितलं पैलवान तयार आहे, पैलवान तेल लावून
हां
महायुतीतल्या दोन पक्षांनी
तयार आहे,
हां, बरं.
पैलवान तयार आहे तेल लावून असं.
कुस्तीसाठी पैलवान तयार आहे असं सुरेश बिराजदारनी सांगितलं.
आपलं ते मिल्कशेक गरम होऊन जाईल का?
महायुतीतल्या घटक पक्षांनी दोन वेळेस प्रेस बोलवून मी तयार आहे.
हां,
आता काल तर म्हणजे मी पैलवान म्हणून तयार आहे. नेमकं आलबेल आहे का नाही असं चित्र बाहेर पडलं.
म्हणजे
महायुतीत आलबेल आहे का?
एकदम परफेक्ट आहे.
एक एक पैलवान
आज देवेंद्रजीने काय सांगितलं? काय बोलले देवेंद्रजी आज?
नाही, असं जर असेल तर मग पालकमंत्री आपल्यावर आरोप कशासाठी करतायत?
कसले आरोप?
पालकमंत्री ते तुम्ही लावलेल्या मोटर बद्दल
मी कुठले काय लावले? माझ्यावरती काही आरोप नाही आहे. आज देवेंद्रजी काय बोलले?
भाषणात परवडा ते
कार्यकर्त्यांना लावले असते म्हणून आमच्या.
अहो नाही, तुम्ही त्यांना विचारा ना,
विचारायचं आपल्या जाहीर भाषणात म्हणले की
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आज देवेंद्रजी काय म्हटले? मग तुम्ही रेकॉर्ड करायची गरज नाही आहे.
महत्वाचं आहे.
मग ते अगदी short मध्ये म्हटले की आगे आगे देखो होता है क्या. आज बोलले.
आगे आगे देखो.
काय म्हटलं?
आगे आगे देखो.
आता देवेंद्रजी जे बोललेत त्याच्या पुढे मी काय बोलणार आहे?
जे तिथं घडतंय तसं इथं काय घडणार आहे का?
मी काय म्हटलं, देवेंद्रजी जे बोलले त्याच्या पुढे जाऊन पलीकडे जाऊन मी काय बोलू शकतो म्हटलं.
हे काम
आपण ते मिल्कशेक काय आणू मला वाटतं.
अध्यक्ष करा समारोप.
हां,
काय
तिथं नाही, त्याच्यात नाही ते.
होईल होईल तेही होईल.
तुषार, पाण्याची बॉटल घ्या.